राष्ट्रीय शैक्षणिक धोरण देशात लागू झाले असून महाराष्ट्रात त्याअंतर्गत शालेय स्तराचे राज्य अभ्यासक्रम आराखडा सर्वांसाठी खुला झाला आहे. याची माहिती शिक्षक, मुख्याध्यापक, संस्थाचालक व पालकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ठाण्यामध्ये शिक्षण परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. विद्याभारती कोकण प्रांत आणि मावळी मंडळ ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने 26 एप्रिल रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेमध्ये शिक्षण परिषद राबवली जाणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत दिली. विद्याभारती कोकण प्रांत आणि मावळी मंडळ ठाणे यांच्या वतीने मावळी मंडळ सभागृहामध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेला प्राचार्य डॉक्टर प्रदीप ढेकणे, विशेष कार्यकारी अधिकारी, मुख्य शासन उच्च व तंत्रशिक्षण मंत्री, तसेच सुधाकर भणगे, सुधाकर मोरे, डॉक्टर नरेंद्र फाटक, प्रदीप पराडकर उपस्थित होते. या शिक्षण परिषदेचं उद्घाटन शनिवारी 26 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता मंगलप्रभात लोढा यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर शिक्षणात पंचकोश आणि भारतीय शिक्षण मनोविज्ञानाचा आधार या दोन पुस्तकांचं विमोचन होणार आहे. सकाळी 11 वाजता डॉक्टर श्रीपाद ढेकणे हे उपस्थितांशी संवाद साधणार आहेत. तसेच भारतीय ज्ञान परंपरा या विषयावरती शिक्षण तज्ज्ञ आनंद काटीकर आणि पंचकोश विकास या विषयावरती आदित्य शिंदे हे दोघंही उपस्थितांना संबोधित करणार आहेत.
राष्ट्रीय शिक्षण धोरण जाहीर झाल्यानंतर राज्य शिक्षण अभ्यासक्रम आराखडा पायाभूत आणि शालेय स्तरावरचा प्रकाशित झाला आहे. या आराखड्यामधली जी वैशिष्ट्यपूर्ण बाबी आहेत त्या समाजापर्यंत आणि शिक्षकांपर्यंत पोचाव्यात यासाठी आमचा प्रयत्न आहे. मग त्याच्यात पंचकोश विकास असेल, कौशल्य विकास असेल, भारतीय ज्ञान परंपरा असेल, अशा विषय वर्गामध्ये कसे शिकवावेत, त्यांचा कोणत्या प्रकारचा कंटेंट असावा या पद्धतीची माहिती या शिक्षकांपर्यंत पोचावी आणि त्यातून शिक्षकांचं एक प्रशिक्षण व्हावं आणि बरोबरीने समाजातल्या विविध घटकांना नवीन शिक्षण धोरणामध्ये आपण काय आणतो आहोत याची सकारात्मक माहिती मिळावी, हा या परिषदेच्या आयोजनाच्या मागचा हेतू आहे. आपल्या राज्याचे कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभातजी लोढा या परिषदेचं उद्घाटन करतील आणि स्थानिक पदवीधर आमदार निरंजन डावखरेजी हे याच्या समारोपाला असतील. दिवसभरात होणाऱ्या सत्रांमध्ये विविध विषयांवरती चर्चा होईल. चर्चेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या खेळांचं प्रदर्शन आहे, वेगवेगळ्या विषयांवरची प्रश्नोत्तर आहेत, विविध शिक्षण प्रयोगांचं आदानप्रदान आहे की जेणेकरून शिक्षकांना वर्गामध्ये जाऊन या पद्धतीची शिक्षण पद्धती अधिक आत्मविश्वासाने विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी या परिषदेचा नक्कीच फायदा होईल. ठाणे जिल्ह्यातले साधारणपणे 350 शिक्षक हे या परिषदेला उपस्थित राहतील असा आमचा विश्वास आहे.